1963 सालची गोष्ट आहे. टर्कीतल्या एका छोट्याशा गावात डेरिंकुयू नावाच्या ठिकाणी एक शेतकरी आपल्या घरातून गायब होणाऱ्या कोंबड्यांमुळे हैराण झाला होता. रोज रात्री त्याच्या कोंबड्या रहस्यमयी पद्धतीने गायब होत होत्या. कोणी त्यांना बाहेर जाताना पाहिलं नव्हतं आणि घरातही त्यांचा कोणताही मागमूस नव्हता. शेतकऱ्याच्या डोक्यात एकच प्रश्न पडत होता की नक्की या कोंबड्या गायब कुठे होतात? आणि अचानक एका दिवशी त्याने आपल्या घराच्या भिंतींची दुरुस्ती करायचं ठरवलं आणि तेव्हा त्याला घराच्या भिंतीत एक भलं मोठं होल दिसलं, ज्यामधून कोंबडी सहज जाऊ शकत होती. शेतकऱ्याने उत्सुकतेने छेनी आणि हातोडा घेतला आणि ते होल आणखी खणलं आणि मग जे समोर आलं, त्या छोट्याशा होलामागे कोंबड्या फिरत होत्या. पण जसजसा तो आणखी खणत जात होता तस तसं त्याला एक नाही, दोन नाही, तर एकामागून एक खोल्या आणि रस्ता दिसू लागला. त्याला हळूहळू कळलं की हा काही साधा सुद्धा गुहेचा भाग नाही, तर एक जमिनीखाली असणारं अख्खं शहर आहे. ही गोष्ट आहे डेरिंकुयू शहराची, जे टर्कीच्या जमिनीखाली तब्बल 280 फूट खोलवर पसरलेलं होतं. आणि खरं सांगायचं तर हे शहर इतकं मोठं होतं की यात जवळपास 20,000 लोक सहज राहू शकत होती. पण हे शहर नेमकं कोणी बनवलं आणि का, याच रहस्याचा शोध घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. टर्कीच्या Cappadocia प्रांतात डेरिंकुयू नावाचं एक छोटंसं गाव आहे. हा भाग त्याच्या अनोख्या भौगोलिक रचनेसाठी आणि हॉट एअर बलून राईडसाठी जगप्रसिद्ध आहे. पण 1963 साली त्या शेतकऱ्याने जेव्हा त्याच्या घराखाली असलेलं रहस्यमय शहर शोधलं, त्याने संपूर्ण जगाला थक्क केलं. त्या शेतकऱ्याच्या घरातून सुरू झालेली ती गुहा फक्त त्याच्या घरापुरती मर्यादित नव्हती. जेव्हा सरकारच्या उत्खनन पथकाने या गुहेचा शोध घ्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना कळलं की डेरिंकुयू गावातील तब्बल 600 घरांमध्ये असे भुयारी मार्ग होते, जे जमिनीखाली असलेल्या शहराला मिळत होते. आणि विशेष म्हणजे घरांमधील लोकांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आता जरा विचार करा, 600 घरांमधून जमिनीखाली असणाऱ्या एका भव्य शहराकडे जाणारे गुप्त मार्ग. हे शहर इतकं वेल प्लॅन्ड होतं की यात तब्बल 18 मजले होते, जे जमिनीखाली 280 फूट खोलवर गेले होते. प्रत्येक मजला एकमेकांशी टनल्स आणि रस्त्यांनी जोडलेला होता आणि या शहरात सगळ्या सुविधा होत्या. राहण्यासाठी स्पेशियस खोल्या, प्राण्यांसाठी गोठे, वाईन ठेवण्यासाठी तळघर, अगदी देवघर आणि जेल सुद्धा होतं. या शहरात हवेची व्यवस्था सुद्धा इतकी उत्तम होती की एका टनलमुळे 8व्या मजल्यापर्यंत हवा सहज पोहोचत होती. याचा अर्थ असा की हजारो लोक या गुहेत महिनोन महिने राहू शकत होते. पण हे सगळं कोणी बनवलं आणि का? तर Cappadocia हा भाग टफ रॉक्सने बनलेला आहे. हे टफ रॉक्स म्हणजे ज्वालामुखीच्या राखेपासून तयार झालेले दगड, जे छन्नी आणि हातोड्याने सहज खणता येतात, पण इतके मजबूतही असतात की त्यांना मोठा भार सहन करता येतो. या अनोख्या रचनेमुळे डेरिंकुयू आणि आसपासच्या परिसरात तब्बल 200 पेक्षा जास्त अंडरग्राऊंड शहरं सापडली. पण डेरिंकुयू हे त्यातलं सर्वात मोठं आणि सुंदर होतं.
आता प्रश्न येतो की हे शहर नेमकं कोणी आणि का बनवलं? याचं उत्तर इतिहासात मिळतं. संशोधकांना असं आढळलंय की या गुहेचे काही भाग 2000 बीसीच्या काळात म्हणजे 4000 वर्षांपूर्वी हिट्टाइट्स नावाच्या सभ्यतेने बांधलं होतं. पण त्यानंतरच्या काळात आयरन एज 1200 BC ते 500 BC मध्ये म्हणजे 2700 वर्षांआधी फ्रिजियन सभ्यतेने या शहराचा मोठ्या प्रमाणात विस्तार केला आणि नंतर 6व्या ते 10व्या शतकात ख्रिश्चन लोकांनी या अंडरग्राऊंड शहराचा वापर सुरू केला. पण हे शहर बांधण्यामागचं कारण काय होतं? याचं उत्तर आहे संरक्षण. त्या काळात या भागावर सतत हल्ले होत होते, खास करून ख्रिश्चन लोकांवर. तेव्हा रोमन साम्राज्याचे सैनिक त्यांच्यावर अत्याचार करायचे. त्यांच्यापासून वाचण्यासाठी ख्रिश्चनांनी या गुहेचा आश्रय घेतला. या गुहेत मोठमोठे गोलाकार दगड होते, ज्यांचा वापर प्रवेशद्वार बंद करण्यासाठी केला जायचा. हे दगड इतके जड असायचे की बाहेरून कोणीही ते हलवू शकत नाही. तर गुहेच्या पातळ रस्त्यांमुळे शत्रूंना आत शिरणं कठीण होतं आणि अगदी जरी ते आत घुसले तरी आतल्या लोकांना त्यांना घेरणं सोपं जायचं. पण ख्रिश्चन लोकांनी या शहरांचा फक्त वापर केला होता. ही शहरं ख्रिश्चन येण्यापूर्वीच आधीच बनवली गेली होती. त्यांनी यात फक्त राहण्यासाठी आवश्यक गोष्टी जसं की चर्च, शाळा आणि वायनरीज जोडल्या होत्या. तर पुराव्यांवरून असं कळतं की 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंतही स्थानिक ग्रीक समुदायाचा वापर करायचे. जेव्हा जेव्हा त्यांना हल्ल्याची भीती वाटायची तेव्हा ते या अंडरग्राऊंड शहरात लपायचे. पण 1919 ते 1922च्या ग्रीको टर्किश युद्धानंतर जेव्हा ग्रीक लोकांना टर्कीतून हद्दपार करण्यात आलं तेव्हा या गुहेचं रहस्य त्यांच्यासोबत हरवलं. आणि मग बऱ्याच वर्षांनंतर शेतकऱ्याच्या कोंबड्यांमुळे 1963 साली हे रहस्य पुन्हा उघड झालं. 1965 मध्ये गुहा पर्यटकांसाठी खुली करण्यात आली आणि 1985 मध्ये युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. आजही डेरिंकुयूचे हे अंडरग्राऊंड शहर जगभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी एक आश्चर्य आहे. एक असं शहर जे शतकानुशतकं जमिनीखाली लपलेलं होतं आणि ज्याचा शोध लागला हरवलेल्या कोंबड्यांमुळे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.